Swayampak n barach kahi या माझ्या चॅनलमध्ये मी Mrunal Patil आपले खूप खूप स्वागत करते. आजच्या या भागामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने चविष्ट असा सुक्या बोंबलाचा ठेचा म्हणजेच सुक्या बोंबलाची चटणी कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. हे बनवत असतानाच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, म्हणजे मी बनवत असलेल्या सर्व नवनवीन रेसिपीज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग बघूया सुक्या बोंबलाचा ठेचा. सुक्या बोंबलाचा ठेचा बनवण्यासाठी आपण इथे हे सुके बोंबील घेतलेले आहेत. हे मी धुवून घेतलेले आहेत. सहा बोंबील मी असे छोटे छोटे कापून घेतलेले आहेत. याबरोबरच तीन ते चार आमसुलं घेतलेली आहे. दोन मध्यम आकाराचे लसूण मी सोलून घेतलेले आहे, कारण ठेचा म्हटला तर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण लागणार आहे. ह्या एक बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. याबरोबर हळद, मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. तर आता आपण ह्याची कृती बघून घेऊया. पॅनमध्ये मी एक पळी तेल घालते. हे तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल आता छान गरम झालंय. यामध्ये आपण हे बोंबील फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बोंबील आपल्याला कुरकुरीत फ्राय करायचे आहे, त्याच्याने आपल्याला ते मंद फ्लेमवरच कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवून आपण ह्याला आता परतून घेऊया. आपले बोंबील परतले जातच आहेत, तेवढ्या वेळामध्ये आपण ही जो मसाल्यासाठी सामान घेतलेलं आहे, कोथिंबीर, मिरची आणि लसूण, हे या पाट्यावर वाटून घेऊया. सर्वप्रथम ह्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत, या आपण हळूहळू ठेचूया. ही मिरची आपण छान अशी पहिली बारीक करून घेऊ. ही आपल्याला एकदम बारीक नाही करायची आहे, थोडीशी जाडसरच आपल्याला ही ठेवायची आहे. मिरची आपली बारीक व्हायला आली की यामध्ये मी लसूण घालते. हा लसूण सुद्धा आपण असा पहिला ठेचून घेऊ.
त्याबरोबर घेतलेली अर्धी कोथिंबीर पण मी ह्यामध्ये घालते. आणि आता हे आपल्याला हे अरदबोबडं वाटून घ्यायचं आहे. लसूण मिरची हे आपल्याला खाताना दाताखाली यायला हवं इतपत आपल्याला ते बारीक करायचं आहे. हे बघा, हे आपण बघू शकता, हे आपल्याला इतपत जाड ठेवायचं आहे. आता मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेते. हे आपण बघू शकता, आपले बोंबीलही मस्त खरपूस असे फ्राय झालेले आहेत. हे आता मी वाटायला काढून घेते. हे बोंबील बघा आपले किती करकरीत असे भाजलेले आहेत. हे पण आपण आता ह्या खलबत्त्यावर टेचून घेऊया. हे छान खरपूस भाजले गेलेले असल्याने ते लगेच बारीक होतात. हे बघा, हे जर असे खरपूस नाही भाजले गेले ना तर आपली जी चटणी आहे ना ती कुरकुरीत नाही होणार, मग ती अशी खेचल्यासारखी होईल तोंडामध्ये. म्हणून अत्यंत मीडियम फ्लेमवर छान असे आपल्याला ह्याला कर-, खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
हे बोंबीलसुद्धा आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट असं नाही बनवायचं आहे, हे आपल्याला असं अर्धवटच असं हे करून घ्यायचं आहे. हे बघा, साधारणतः आपल्याला हे एवढेच बारीक करून घ्यायचे आहेत. आता हेही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बोंबील भाजण्यासाठी आपण जे तेल वापरलेलं होतं त्या तेलामध्येच आपण हा हिरव्या मिरचीचा ठेचा आता घालून थोडासा परतून घेऊ. मोजून फक्त दोनच मिनटं आपल्याला हे ठेचा परतायचा आहे. ह्याची टेस्ट आपल्याला चेंज होऊ द्यायची नाही आहे. आता ह्यामध्ये मी किंचितशी हळद घालते आणि यामध्ये आता हे आपण बारीक करून घेतलेलं जे बोंबील आहे तेही आपण घालूया. हे सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायचं आहे, कारण ही बोंबलाची चटणी आपल्याला कुरकुरीत अशी हवी आहे. यामध्ये चवीनुसार मी मीठ घालते आणि ह्याबरोबरच हे दोन आमसुलं मी ह्याच्यामध्ये घालते आणि पुन्हा याला आपण एक दोन मिनटं परतू देऊया. ही अशी खाली लागायला लागली की आपण गॅस बंद करूया आणि हे आपला झटपट बोंबलाचा ठेचा तयार झालेला आहे. हे आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.